मी करतो का थोडं जवळून घे, अजून जवळ घे थोडं, इकडे घे थोडं, हां असं ये बस. आता इकडे आमच्याकडे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahamitra Newtop India private limited Nashik कंपनीचा प्रतिनिधी. तर शेतकरी बंधूंनो, आपण एक जे काही अद्रकीचं प्लॉट आहे, आपण एक प्रत्यक्षामध्ये तुम्हाला एक रिझल्ट कसा आलेला आहे त्याच्या विषयी तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा एक काही प्लॉट आहे, हा चाळीस पंचेचाळीस दिवसाचा हा अद्रकीचा प्लॉट आहे आणि काकांचं अद्रकीचं म्हणजे कोंब बाहेर निघत नव्हती आणि काकांचं असं म्हणणं होतं की बा खरोखर कोंब बाहेर औषध घ्यायच्या अगोदर हा जो काही हिमाकेल्प आहे हा हिमाकेल्प वापरण्याच्या अगोदर काकांचं म्हणणं होता की खरोखर अद्रकीची कोंब बाहेर निघेल का. मी काकाने एक विश्वास दिला होता की खरंच अद्रकीचे कोंब बाहेर निघेल आणि अद्रकीला पांढरे मुळ्या चांगले चांगले पांढरे मुळे वाढलेले तुम्हाला दिसेल. या ठिकाणी काकांचं एक माझा एक आग्रह होता की तुम्ही एक लिटर एकरी वापरा, पण काकांनी काय केलं होतं, अर्धा लिटर एकरी वापरलेलं आहे. तर या ठिकाणी का हां वीस गुंठ काकांचं एक थोडक्यात म्हणून, काका तुम्ही जे हे हिमाकेल वापरलेले, हे हिमाकेल वापरल्याच्या नंतर लगेच तुम्हाला किती दिवशी हे पांढरे मूळ दिसले या ठिकाणी दाखवा पांढरे मूळ.
वीस गुंठ्यात. हं. हे चार दिवसानंतर कोमा दिसायला लागून गेले.
चार दिवसानंतर तुम्हाला कोमा दिसायला सुरू झाले.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही मला ना सांगता तुम्ही पिचकारीनं तुम्ही पांढरे मूळ पाहिले तर तुम्हाला कसे वाटले पांढरे मूळ?
हां, पाहिले मी. मग ते लगेच फोटो काढला त्याचा. मला याच्यावर अं, याच्यावर भरोसा नव्हता बसत, पण मग ते वाघ साहेब म्हणे की मी सांगतो म्हणून घ्या.
हा, तर तुम्ही मला फोटो पाठवला होता, बरोबर. अच्छा, हम्म हा, दुकानदारने सांगितलं होता की घ्या.
तर आप आप आपली काही ओळख नव्हती, परिचय नव्हता आपला.
हा हा <laughs> हम्म अच्छा, तर या ठिकाणी तुम्हाला काका शंभर टक्के या ठिकाणी तुम्हाला पांढरी मूळ देठाच्या आपले जे काही हे देठ आहे अद्रकीचं बेन आहे त्याच्यावरून तुम्हाला पांढरी मूळ फिरलेली दिसते या ठिकाणी, म्हणजे तुम्ही समाधानी आहे या ठिकाणी.
मग म्हणलं आता काय सोडा काय नाही, तर मग तुमच्या भरोश्यावर मी घेतलं ते. तर हं. हो ना, हो ना.
तर या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे तास जे आहे बेड आहे, बोल हा स्टंप पण जाड साईजचं निघलेले आणि बेड जो आहे बेड वरती पण खूप काही साऱ्या अद्रकीचे खुंटे निघलेले आपल्याला दिसतात, कोंब निघलेले दिसतात या ठिकाणी.
आणि त्याचं स्टंबे ठोस जाड आहे ना.
आणि विशेष म्हणजे पीळ पण बसलेला नाहीये या ठिकाणी, तुम्ही बघू शकता.
अजून ते नाही.
या ठिकाणी दाखवा पलीकडे पीळ दिसते का? शंभर टक्के समाधानी आहे या ठिकाणी.
नाही, लय खास आहे, सगळ्यांना वापरा.
बरोबर बरोबर. आपले जे काही आपल्या सिल्लोडचे जे काही भोकरदनचे जे काही संभाजीनगर जे काही औरंगाबादचे आपले जे जालन्याचे जे काही शेतकरी फार्मर आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकताल याच्याविषयी, वापरण्याचे योग्य आहे का?
हां, योग्य म्हणजे लय भारी आहे. ज्याचे कुमर निघत नसेल लवकर तर फास्ट निघते आणि चांगले निघते, एवढी पांढरी मुळ वाढते त्यांना.
हा बरोबर. हम्म तर या ठिकाणी माझा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न तेरा त्र्याऐंशी. मित्रांनो नक्की तुम्ही आवर्जून वापरा. आपल्या मराठवाडा, विदर्भ, महाराष्ट्रामध्ये कुठे पण अवेलेबल तुम्हाला होऊन जाईल. या ठिकाणी तुम्हाला कॉन्टॅक्ट पण करू शकता किंवा काकांना पण कॉन्टॅक्ट करू शकता. काका तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ एकसष्ट सहासष्ट बावन्न.
बरोबर. या ठिकाणी काकांचं भरपूर काही व्हेजिटेबलचा एरिया आहे. काकांनी या ठिकाणी कोबी पण लावलेली आहे, वांगे लावलेले या ठिकाणी, गवार लावलेली आहे, मिरची लावलेली या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
तिकडं काढ
काका तुम्ही आपल्या दुसऱ्या पण बाकीचे पण पिकाला वापरणार का?
वापरून आता भरोसा बसला नाही याच्यावर.
<laughs> बरं बरं ठीक आहे, निश्चित वापरा काका.
हां
धन्यवाद काका, तुम्ही थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हां.